महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या फक्त 10 मिनिटात. या चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतेच स्वित्झर्लंड गाठले आहे. ते दावोस येथे होणाऱ्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये सहभागी होणार आहे. या दौऱ्यावर असताना मुख्यमंत्र्यांनी मुंबईबाबत मोठी घोषणा केली आहे. पुढील 5 वर्षात मुंबईत कसे बदल होतील, याबाबत त्यांनी सूचक विधान केलं आहे. मुंबईप्रमाणेच त्यांनी पुणे, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर या शहरांचाही उल्लेख केला आहे. पुढील काळात मुंबई आपण आणखी ट्रान्सफॉर्म करणार आहोत. आजपासून तुम्ही जेव्हा मुंबईला याल, तेव्हा प्रत्येक वर्षी तुम्हाला बदललेली मुंबई दिसेल, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. महानगरपालिकेच्या निवडणूक निकालांनी राज्यातील राजकारणात नवा अध्याय सुरू झाला आहे. या निकालांमध्ये सर्वाधिक चर्चा होत आहे ती म्हणजे कमी वयाच्या विजयी उमेदवारांची. राज्यात बहुतांश ठिकाणी तरुणाईने विजयाचा गुलाल उधळला आहे. नुकत्याच झालेल्या महापालिकेच्या निवडणुकीत अनेक पक्षांनी दिग्गज माजी नगरसेवक नेत्यांचे तिकीट कापत युवा उमेदवारांना रिंगणात उतरवले होते. पुणे, मुंबईसह राज्यातील महत्त्वाच्या महापालिकांमध्ये युवा नेते नगरसेवक झाले आहेत. एकट्या मुंबईकरांनी 12 जेनझी नगरसेवकांना निवडून दिले असून त्यांचे वय 30 वर्षांपेक्षा कमी आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते, विधान परिषदेचे आमदार संदीप जोशी यांनी सक्रिय राजकारणातून निवृत्तीचा निर्णय जाहीर केला आहे. 13 मे रोजी आमदारकीची मुदत पूर्ण झाल्यानंतर कोणतेही पद स्वीकारणार नसल्याचं त्यांनी जाहीर केलंय. संदीप जोशी हे नागपूरमधील एक अनुभवी आणि सक्रिय राजकारणी आहे. ते केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत विश्वासू सहकारी मानले जातात. राज्यात झालेल्या महापालिकांच्या निवडणुकीत एमआयएम पक्षाला चांगले यश मिळाले. 29 महापालिकात एमआयएमने 125 नगरसेवक निवडून आणले आहेत. सोलापूर, नांदेड आणि संभाजीनगर या तीन महापालिकांमध्ये एमआयएम दुसऱ्या क्रमांकावर आहे. संभाजीनगरमध्ये एमआयएमने 33 उमेदवारांचा विजय खेचून आणला. हाच आनंदोत्सव साजरा करताना लोकांनी इम्तियाज जलील यांच्यावर पैशांची उधळण केल्याचं समोर आलंय. नोटांची उधळण करतानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची चर्चा सुरू असतानाच माळशिरसचे शरद पवार गटाचे आमदार उत्तम जानकर यांनी मात्र दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार नाहीत असा मोठा दावा केला. एकत्र येण्यापूर्वी अजित पवार यांना सत्तेतून बाहेर पडावं लागेल असं विधान त्यांनी केलंय. तसेच अजित पवार यांच्या पक्षाकडे कोणताही विचार नसल्याची टीका देखील आमदार जानकर यांनी केली आहे. जानकर यांच्या याच विधानामुळे सोलापूर जिल्ह्यातील शरद पवारांच्या आमदारांमध्येच मतभिन्नता असल्याचे समोर आले आहे. राज्यात झालेल्या महापालिका निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने ओबीसी नेते छगन भुजबळ, धनंजय मुंडे यांना रणांगणात उतरवलेच नाही. ही माणसं निवडणुकीपासून दूर होती, म्हणूनच अजितदादांची राष्ट्रवादी संपली, अशी टीका ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी केली आहे. राष्ट्रवादी ही काही ठराविक लोकांची झाली आहे, त्यामुळेच ही वेळ आली असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय.
पुणे आणि साताऱ्याकडे प्रवास करणाऱ्या वाहन चालकांसाठी एक मोठी आणि अत्यंत दिलासादायक बातमी समोर आली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून वाहतूक कोंडी आणि अपघातांसाठी खूप प्रसिद्ध असलेल्या खंबाटकी घाटातील नवीन बोगद्यांचे काम आता अंतिम टप्प्यात पोहोचले आहे. यामुळे या घाटातून प्रवास करताना लागणारा 30 ते 45 मिनिटांचा वेळ आता वाचणार असून हा प्रवास आता अवघ्या 10 ते 15 मिनिटात पूर्ण होणार आहे. साताऱ्याहून पुण्याच्या दिशेने जाणारा एक बोगदा 17 जानेवारीपासून सर्वसामान्य वाहतुकीसाठी खुला करण्यात आला आहे. सध्या या बोगद्यातून केवळ हलक्या वाहनांना जाण्यास परवानगी देण्यात आली असून वाहन चालकांकडून याला मोठा सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. मुंबई महापौर पदासाठी उद्धव ठाकरे आणि भाजप यांच्यामध्ये बोलणी सुरू असल्याची माहिती समोर येत आहे. मुंबई महापालिकेत कुणालाही स्पष्ट बहुमत मिळालेले नाहीये. त्यामुळे सत्ता स्थापन करण्यासाठी दुसऱ्या पक्षाची साथ घ्यावीच लागणार असल्याचे चित्र आहे. यातच आता ठाकरे आणि भाजप यांच्यामध्ये चर्चा सुरू झाल्याचे वृत्त समोर आलं असून मुंबईच्या आणि राज्याच्या राजकारणात मोठा ट्विस्ट येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. जम्मू काश्मीरमधील किश्तवाड जिल्ह्यातील सिंहपोरा परिसरात रविवारपासून लष्कर आणि दहशतवाद्यांमध्ये भीषण चकमक सुरू आहे. या परिसरात किमान 3 दहशतवादी लपून बसलेले असल्याची माहिती पोलीस आणि लष्करामधील सूत्रांनी दिली आहे. दोन्ही बाजूंनी सातत्याने गोळीबार सुरू असून सुरक्षा दलांनी संपूर्ण परिसराला घेराव घातला आहे. दरम्यान या चकमकीमध्ये आतापर्यंत लष्कराचे सुमारे 7 जवान जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. मुंबईत महापौर पदासाठी सध्या रस्सीखेच सुरू आहे. कोणत्याही पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालं नसल्याने सर्वच पक्ष जमेल त्या पद्धतीने सर्व समीकरणे पडताळून पाहत आहेत. दरम्यान भाजपा आणि ठाकरे एकत्र येणार असल्याची चर्चा असताना शिंदे सेनेचे आमदार आणि मंत्री उदय सामंत यांनी एक सूचक विधान केलं आहे. महायुतीचा महापौर होईल तेव्हा अनेक जण not reachable दिसतील आणि ते आपल्याला ब्रेकिंगने कळेल, असं म्हणत उदय सामंतांनी राजकारणात एक नवा बॉम्ब फोडला आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर 50% टॅरिफ लावल्यानंतर आता भारतानेही अमेरिकेला जोरदार प्रत्युत्तर दिलंय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर 50% टॅरिफ लावल्यानंतर आता भारतानेही अमेरिकेला जोरदार प्रत्युत्तर दिलंय. अमेरिकेतून भारतात आयात होणाऱ्या डाळींवर भारताने 30% टॅरिफ लागू केल्याने अमेरिकेत खळबळ उडाली आहे. हा टॅरिफ 30 ऑक्टोबर 2025 पासून लागू असून यामुळे अमेरिकेतील राजकीय आणि व्यापारी वर्तुळात अस्वस्थता वाढली आहे. या निर्णयाविरोधात अमेरिकेतील नॉर्थ डकोटाचे खासदार केविन क्रेमर आणि मोंटानाचे खासदार स्टीव्ह डेन्स यांनी थेट राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांना पत्र लिहिले. भारताने हा टॅरिफ मागे घ्यावा यासाठी अमेरिकेने दबाव टाकावा अशी मागणी त्यांनी केली आहे. भारताच्या या निर्णयामुळे अमेरिकेतील डाळ उत्पादक शेतकरी आणि व्यापाऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होत असल्याचा दावा खासदारांनी केला. भारत ही डाळींसाठी मोठी बाजारपेठ असल्याने आयात शुल्क हटवावे अशी जोरदार मागणी अमेरिकेकडून केली जात आहे.
राज्यातील 10वी आणि 12वीच्या परीक्षांमध्ये गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी शिक्षण मंडळाने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. यंदापासून प्रत्येक परीक्षा केंद्रातील प्रत्येक खोलीत CCTV कॅमेरे बसवणे बंधनकारक करण्यात आले आहे. या निर्णयामुळे परीक्षा प्रक्रियेत पारदर्शकता येणार असून कॉपी, गोंधळ किंवा इतर अनुचित प्रकारांना आळा बसण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. दोन्ही राष्ट्रवादीच्या चिन्हाबाबत 21 जानेवारीला सुनावणी पार पडणार आहे. सर्वोच्च न्यायालयात शिवसेनेबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचा पक्ष आणि घड्याळ चिन्हाची सुनावणी एकाच वेळी घेणार आहे. राष्ट्रवादी पक्ष आणि घड्याळ या चिन्हासंदर्भात शरद पवार यांनी याचिका दाखल केली आहे. शिवसेनेचा युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायालय राष्ट्रवादीची सुनावणी घेणार असल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान राष्ट्रवादी पक्ष आणि घड्याळ चिन्हाबाबत काय निर्णय होतो हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. बिहार सरकारने मुंबईत अत्याधुनिक आणि भव्य बिहार भवन उभारण्याचा निर्णय घेतला असून या माध्यमातून देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईत बिहार राज्याची प्रशासकीय आणि सामाजिक उपस्थिती अधिक मजबूत करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. नितीश कुमार यांच्या नेतृत्वाखाली बिहार सरकारचा हा महत्वाकांक्षी प्रकल्प असून तो पूर्ण झाल्यानंतर मुंबईतील बिहारवासियांसाठी एक मोठे आधार केंद्र ठरणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निमंत्रणावरून संयुक्त अरब अमिरातीचे अध्यक्ष शेख मोहम्मद बिन जायद अल नाहयान हे आज भारताच्या अधिकृत दौऱ्यावर येत आहेत. ही भेट भारत UAE संबंधांमध्ये आणखी एक महत्त्वाचा टप्पा मानली जाते. राष्ट्राध्यक्ष झाल्यापासून शेख मोहम्मद बिन जायद यांचा हा तिसरा अधिकृत भारत दौरा असेल.